शेतकरी मित्रांनो, केळी असेल, पपई असेल, डाळिंब असेल किंवा इतर कोणतेही फळपिकं असतील, या पिकांमध्ये तणांचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांना खूप मोठ्या प्रमाणात जाणवत आहे आणि ह्या तणांचं नियंत्रण करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब त्याच्यामध्ये करतात. त्यामध्ये दोन पद्धती आहेत. एक तुमची ब्रश कटरच्या साहाय्याने म्हणजे मेकॅनिकल पद्धत आणि दुसरी म्हणजे तणनाशकाचा वापर करणे. आता तणनाशकाचा वापर फळपिकामध्ये करत असताना आपल्याला जमिनीची सुपीकता देखील लक्षात घ्यावी लागेल. त्याचबरोबर पिकाची फुलगळ आणि फळगळ देखील झाली नाही पाहिजे. म्हणजे अशा तणनाशकाची निवड करणं गरजेचं आहे जे तणनाशक जमिनीवरती देखील विपरीत परिणाम करणार नाही आणि झाडावरती आपल्या फळपिकावरती देखील करणार नाही. तर यासाठी तुम्ही ग्लुफोसिनेट अमोनियम हा घटक असलेल्या तणनाशकाचा वापर करू शकता. आता मार्केटमध्ये अनेक तणनाशक देखील या कंटेनचे उपलब्ध आहेत. त्यामध्ये 13.5% हा कंटेन असलेला अनेक कंपन्यांचा त्या ठिकाणी येतात. शेतकरी त्याचा वापर देखील करत आहेत. परंतु शेतकऱ्यांना काहींना चांगले रिपोर्ट मिळत आहेत तर काहींना मिळत नाहीत. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सगळ्यात टॉपचं आणि चांगले रिझल्ट देणाऱ्या तणनाशकाची मागणी किंवा विचारणा शेतकरी मित्रांकडून केली जात होती. तर मार्केटमध्ये तुम्हाला सॉल या कंपनीचं हर्मॅट्री या नावाने एक जबरदस्त रिझल्ट देणारं आणि संपूर्ण तण नियंत्रण करणारं हे तणनाशक मार्केटमध्ये तुम्हाला मिळेल. याची खासियत अशी आहे की हे जमिनीवरती कुठल्याही प्रकारे विपरीत परिणाम करत नाही. त्याचबरोबर फुलगळ फळगळ पिकाची तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तुम्ही केळीमध्ये, पपयामध्ये, त्याचबरोबर डाळिंबासारख्या पिकामध्ये देखील तुम्ही याचा वापर करू शकता. अत्यंत जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतात. तण देखील किती जरी मोठ्या प्रमाणात किंवा जास्त वाढलेलं जरी असलं तरी देखील याने संपूर्णपणे नियंत्रित होतं. तर मित्रांनो, याचा वापर जो आहे हा 400 ग्राम प्रति एकर म्हणजे प्रति पंपासाठी 40 ग्राम या प्रमाणात तुम्हाला करायचा आहे. रिपोर्ट देखील याचे चांगले आहेत. तुम्ही फोटो स्क्रीनवरती पाहू शकता कशा पद्धतीने तणाचं नियंत्रण होत आहे. हर्मॅट्री या नावाने सॉल या नामांकित कंपनीचं तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. या प्रोडक्टबद्दलची अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल किंवा इतर पिकांबद्दलची माहिती हवी असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.